हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज आहे बुधवार, गौरीचं पूजन आहे आज. आणि मीही आज गौराईसारखी छान नटली आहे. आणि काल मी ज्या गौराईंना साडी घालून आली आहे, साडी नेसून आली आहे, त्या गौराईकडे मी आज जेवणासाठी निघाली आहे. सुवासिनी म्हणून मला बोलावलं गेले आणि खूप दिवसांनी आज गाडी दिली आहोंनी हातामध्ये, मस्त वाटतंय. जी गाडी मी शिकली आहे.
नर्सिंग ड्रायव्हिंग स्कूल, तरी सुद्धा तुला गाडी अजून परफेक्ट येत नाहीये.
हा, काय असं कसं म्हणू शकता?
<laughs> गाडीशी
ऐसे कैसे आप बोल सकते हो? अभी तो ड्राइव मैं ही कर रही हूँ.
गाडीशी समरस व्हायला शिका.
झाली की अजून किती समरस?
इंजिन सोबत आपलं सिंक्रोनायझेशन झालं पाहिजे.
सूचना, सूचना आणि सूचना. त्यांची तर काय चूक आहे म्हणा. सगळे ट्रक आलेत माझ्या समोर आज, काय यार.
हेच तर चॅलेंज, जेव्हा तुमच्या पुढे चॅलेंज येईल त्या चॅलेंजच्या परिस्थितीत तुम्ही कसं सेफली व्यवस्थित ड्राईव्ह करता, हेच तर खरं स्किल आहे ना.
हा, तुम्ही आपल्या रिकाम्या हायवेला पळवायची आणि आम्ही असं ट्रॅफिक मध्ये, भोसरीमध्ये, जय गणेश साम्राज्याच्या चौकामध्ये.
रिकामा हायवेचा काय संबंध? रिकाम्या हायवे हे इथं तर स्किल डेव्हलप करायचं आहे. इथं तुम्ही कसं इमिडिएटली क्विकली गिअर चेंज करताय ते महत्वाचं आहे.
आता तुम्ही सांगितले गाडी ताकदवान आहे, सेकंडवर गाडी उचलली जाते, don't वरी.
मग आता आता गिअर चेंज केलास का तू? नाही ना.
नाही केला,
सेकंड मध्ये स्पीड ब्रेकर आरामात गेला तुझा.
गेला गेला.
मग
i10ची सवय आहे ना की मी पहिल्या गिअरवरती घेऊन
विसराय, i10 आता फास्ट आहे.
म्हणजे यामध्ये सेकंड असेल तरी गाडी बंद पडत नाही, फर्स्टवर घ्यायची गरज नाही.
आराम नाही, नाही पडत नाही.
चला पोहोचत आलो आम्ही. ए यार चल ना यार लवकर,
हा हा हा.
किती रे ट्रकवाल्या उशीर.
वाहन चलाते समय अपने क्रोध पे अंकुश लगाना सीखिए.
थांब रे, जाऊ दे मला.
बघा आज किती सुंदर दिसत आहेत या गौराई. त्यांना गळ्यातले हार घालण्यात आलेत, गजरे घालण्यात आलेत, बाकीचाही जो काही राहिला होता गेटअप तो करण्यात आला आहे आणि मध्ये गणेशा, वा सुंदर.
ही बघा ऑफिस गर्ल बघा, ऑफिस बॅग घेऊन आली आहे आणि गौराईंसाठी इथे मदत करणार सुवासनी म्हणून आली आहे, वेळात वेळ काढून आली आहे. कॅब इकडेच येणार आहे का तुझी, का घरी जाणार आहेस?
नाही नाही, मी कॅब करून जाणार आहे.
कॅब करून जाणार आहे. वा वा, अशी पाहिजे मैत्रीण.
बघ की निवळ येड आहे.
चाणे इथं आल्यावर गावाकडे आल्यासारखं वाटतंय बघ तुझ्या घरात आल्यावर. हा अनुषा, हे आमचे शब्द आहेत, निव्वळ येडा आहे बघ.
हा.
<laughs> आमचे गावचे शब्द आहेत ते.
अच्छा, ह्याच्यात सांग मला ह्याच्यात काय भरायचंय?
हाय वीना. नाही, लाडू त्यात छान दिसतील, गोल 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 असे वरती येतील ना.
हे पण यातच भरते. असं ठीक आहे.
हो हो हो.
खरं तर सकाळी मी त्यांना पुरणपोळी बनवण्यासाठी मदत करायला येणार होते, पण नाही जमलं, कारण आहोंनी सुट्टी घेतली होती. मग आम्ही आमची घरचीच काही कामं करत राहिलो. आल्या आल्या तुम्ही पाहिलं की फराळाच्या प्लेट भरल्या, मदत केली थोडीशी आणि त्यानंतर आम्ही सगळ्यांनी म्हणजे ज्या काही सुवासिनींना बोलावलं आहे त्यांनी सगळ्यांनी गौराईंची ओटी भरली. आज दिवसभर खूप साऱ्या ठिकाणी गौराईंना नमस्कार करण्यासाठी हळदी कुंकवासाठी जायचं आहे. तर त्यामधली ही आपली पहिली गौर, जिथे सुवासिनी म्हणून जेवणाचा मान मिळाला आहे. तर माझ्या गावी हे असं पुरणपोळीचं सारं जेवण असतं, कारण या ज्या ताई आहेत ना त्या माझ्या गावच्या आहेत, माझ्या रिलेटिव्ह आहेत. सुवासिनींना जेवायला देण्यापूर्वी त्यांचे पाय अगदी गरम पाण्याने धुवून छान हळदी कुंकू लावून पूजा करण्यात आली. त्यानंतर जेवण आणि जेवणानंतर आता पुन्हा या सगळ्यांची ओटी भरली जाते. खूप भारी असतं हे सगळं वातावरण.
अशी झोप आली आहे सांगू का खरंच, कारण पुरणपोळी एवढ्या टेस्टी पुरणपोळी होत्या, मस्त गरमागरम पुरणपोळी, दूध, हा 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 हा,
पुरणपोळी, सुनीता ताईंच्या हातची पुरणपोळी.
मस्त मस्त मस्त.
आहोंना माझ्या खूप आवडते त्यांच्या हातची पुरणपोळी आणि ते मिस करत होते की खूप दिवस झालं त्यांनी खाल्ली नव्हती.
वा.
सुवासिनींचा जेवणाचा प्रोग्राम झालेला आहे. जाताना आणि आज येताना मी कार चालवली, जरा कॉन्फिडन्स आला, कारण खूप दिवस झालं कारच चालवली नव्हती, कुठे जायचा योगच आला नव्हता ना. पण अजूनही मी एकटी कार काढत नाहीये, कारण लर्निंग काढलं पण मी अजून परमनंटला अप्लाय केलेलं नाहीये. कधीपर्यंत वेळ आहे आहो? नोव्हेंबरपर्यंत वेळ आहे. तर आता गणपतीच्या सवडीतून यामधून सवड झाली ना, म्हणजे गणपती गेले ना की पहिल्या फुरसतीनं मी आता परमनंटसाठी अप्लाय करणार आहे. पण हा एवढा आहे की जयगणेश साम्राज्याच्या चौकात इतकं ट्रॅफिक असतं, इतका तो रहदारीचा रस्ता आहे. जर का हा रस्ता मी व्यवस्थित चालवला आहे तर ठीक आहे, आता मी चालवू शकते, बट लायसन नसल्यामुळे एकटीचं डेअरिंग नाही होत. पण आहोंच्या सूचना काही कमी नाहीत होत. चला आता हे गेटअप चेंज करायचं, थोडासा आराम करायचा आणि संध्याकाळी पुन्हा खूप साऱ्या जणींच्या घरी हळदी कुंकवाला जायचं आहे. आज अख्खा दिवस हळदी कुंकवाचाच आहे.
मी तुम्हाला म्हटलं ना की खूप साऱ्या ठिकाणी आज गौराईंना नमस्कार करण्यासाठी आपल्याला जायचं आहे. तर माझ्याच बिल्डिंगमधील एका मैत्रिणीकडे मी आता आली आहे. इथून सुरुवात होतीये.
Good vibes only.
सातारचीच बरं का?
होय.
त्या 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 सातार म्हणजे सातारचे, कोल्हापूर सासवड.
आ?
काय सासरवाडी का माहेर?
कोल्हापूर
सांगली, तासगाव.
सांगली तासगाव.
तासगाव.
तासगाव आपल्या भागात आहे.
हो.
हो, तासगाव कवठे महांकाळ.
हा, कवठे महांकाळ, कवठे महांकाळ पाहुणे आहेत तुमची.
मस्त.
योगा चालू आहे का?
नाही, तुम्हाला कसं माहिती?
पण सांगली जिल्ह्यातला दुष्काळी भाग कवठे महांकाळ बरं का, सांगली जिल्ह्यातला
हा, त्या दिवशी नाही का एकदा लिफ्ट मध्ये भेटला होता मला.
दुष्काळ नाहीये आमच्या गावाला,
दुष्काळी भाग.
अहो, अति पाणी म्हणजे द्राक्ष द्राक्ष.
अति पाणी आहे, अति पाणी.
आता आली आहे मी दुसऱ्या ठिकाणी हळदी कुंकवासाठी. चला आता इथल्या गौरी पाहूया आपण. आणि ना एक छान गोड अशी मैत्रीण भेटली मला, पुढे पाहालच तुम्ही.
Shubh Jindagi ना.
हा, Shubh Jindagi.
आमच्या शेजारच्या सोसायटीत.
Thank you, thank you मला ओळखल्याबद्दल.
खूपच असं एनर्जी येते माहितीये व्हिडिओ बघितल्यानंतर.
हा.
हा, सुरुवातीला एक दोन वेळा मला असं एवढं म्हणजे पण काहीतरी वेगळं वाटायचं ना ऐकल्यावर तुझं, म्हणून मी बघायला चालू केलं.
हा. हा. सिरियसली? आई ग, हे नक्की येणार बघा, अजिबात कट नाही होणार.
खरंच खरंच खरंच. आणि आम्ही ऍक्च्युली ना तुझा फ्लॅट पण बघितला, म्हणजे तू एका व्हिडिओ मध्ये सांगितलंय ना, फ्लॅट पण बघितला तुझा.
हा. तुम्ही मीनाक्षीचे हे आहे का, का इथेच राहायला आहात?
नाही, वुड्सवेलीमध्ये.
वुड्सविलेमध्ये. Thank you. नाव काय तुमचं?
हा, संध्या इंगोले.
नाव काय? संध्या.
रेवा क्लासला येत होती ना.
संध्या, thank you. अगं मी गौरीचं घेतीये, मी तू एवढं छान बोलतीये म्हणून तुझंच घेत बसली. ही गौराई बघा, छान दिसतीये गोड.
ही बघ ना छोटी.
वाव, ट्विनिंग केलंय, मस्त मस्त. छोटीच गौराई छान दिसायला लागली मग.
पण किती छोटीशीच होती, आता असं साडीमध्ये किती मोठी दिसते.
एक ज्येष्ठा आणि एक कनिष्ठा असते ना ग. तू कोणत्या पद्धतीने ही साडी नेसवली आहे? ब्राह्मणी. ही विठ्ठल रुक्मिणी अवश्य असतात हिचे. आणि काय काय केलंय बघूया आपण. वाव, हिने ना सगळे जे काही आमच्या साईडचे हे पदार्थ बनवतात हे हिने असे पॅक करून ठेवलेत मस्त, म्हणजे नरम नाहीत पडणार. आणि जोडवी कुठे आहेत बोललीस?
हे बघ.
ही आयडिया छान आहे, मी त्यांना सांगेन नेक्स्ट इयर.
कोणी केली ग मग एवढं मदत?
ही जी संध्या भेटली ना मला, तिचे ना आर्ट क्राफ्ट या रिलेटेड सर्व काही क्लासेस आहेत माझ्या बाजूच्या सोसायटीमध्ये.
बोल, तू काहीतरी मला म्हणणार होती, बोल. हो ना, मी नाही दिसून राहिली आता, आता तुम्ही मला दिसून राहिलात. स्पर्धा चालू झालीये.
3 ठिकाणी दर्शन घेऊन झाले, आता आपण आलो आहोत चौथ्या ठिकाणी दर्शनासाठी. आणि डेकोरेशन बघा, वाव, एंट्रीलाच किती सुंदर केलंय सगळं.
<laughs> आलीये ना ग, <laughs> ती मलाच बोलतीये ग.
शुभांगीला पण बोलवलं होतं. अरे आली का? अगं तू मेसेजच नाही बघितला माझा.
बघितला ग आणि वरूनच पाहिला.
हा हा.
बघशील ना त्याच्यावर बस नाही तर.
मस्त केले ग. वाव, शिव पार्वती केले.
हो, आमच्याकडे तेच असतं कोल्हापूरला.
हा, कोल्हापूरला.
हा, कोल्हापूरच्या ना आम्ही. हा.
अच्छा, गौरी शंकर.
हा.
आमच्याकडे दोन गौराई असतात.
अगं मी कोल्हापूरला होते की 2 वर्ष मी जायची मैत्रिणींच्या गौराईंना.
नाही ग, कोल्हापुरात दोघी गंगा गौर आहे.
हा.
आम्ही म्हणजे आमच्या सासरकडचं सांगते
सासरकडचं.
हा हा हा.
अगं तुला अगं
Thank you, thank you, thank you.
झालं दूध पिलं बाळ.
अशा मैत्रिणी असायला पाहिजेत बघा. बाळ दूध पिलेलं आहे. काय मग
welcome करायला आले.
पवार पवार मालकीन बाई मस्त दिसतीये.
Thank you.
काहीतरी वेगळं असतं बघ नेहमी. हा.
हो.
तिची ज्वेलरी पाहण्यासारखी असते.
हा, ती बिझनेस चालू करणार आहे लवकरच ज्वेलरीचा.
कोण?
तू करणार आहेस तू?
नाही गं. हा ना.
हो, आमच्यासाठी.
दिवसभरातून आता पाचव्या ठिकाणी आलोय आपण गौरी पाहायला आणि गौराईंचं दर्शन घ्यायला. चला तर मग बघूया अंजलीच्या गौराई.
हा बाप्पा कायमचा असतो का ग इथे?
हो हो.
हो.
ओके, मस्त.
तिकडे.
माझीच आहे.
हो.
ही आहे अंजली,
साडी मला सांगशील नंबर.
हो.
जी लवकरच आमच्यासाठी ज्वेलरीचा बिझनेस चालू करणार आहे. नाही तर आम्ही हिच्या ज्वेलरी ढापणार आहोत.
घ्या घ्या.
किती दिवसांचा?
7.
ओके, गौराई सोबत.
नाही, गौरी आदल्या दिवशी जाते, माझा दुसऱ्या दिवशी.
हे मुकुट बघ ना कल्पना.
हा, सुंदर आहे.
वाव, जुने आहेत का ग हे फार?
जुनेत जुनेत.
काय सुंदर आहेत ग.
हे यावर्षी नवीन आणलेत.
हा का, हे पण सुंदर आहेत, बट जुन्याची काही बातच वेगळी आहे.
हो.
हे पण छान आहेत पण.
ते असं त्याची skin original वाटत.
हे 11th आवरला आलेले आहेत माहिती का?
कुठले?
हे नवीन आहेत ते.
न्यू वाले का बरं?
अगं ते जरा ना जुन्यांचं आहे ना, काय झालं, नथ घालताना ते नाक जरा हे झालं, त्यामुळं
हां हां,
मग वेळेवर भेटले.
मग ते हा वेळेवर भेटले.
पुण्यात जाऊन आणले असतील ना?
नाही ग, इथंच आणले आकुर्डीतून, नाही तर मी पुण्यातूनच आणले असते.
ओके.
सूर्यफुलं तर ते सूर्य मावळले ते मग खाली गेलेले.
अगो का
कधी परत इच्छा होत नाही ना ती साडी रिपीट.
आता फोटोत आलाच आहात तर या यामध्ये पण या.
या, thank you.
गौराई बघा कशा लाईन मध्ये येऊन बसलेत, अगदी मस्त. आज तुमची आरती होती का?
हे तुम्ही पण या. हो.
मस्त मस्त.
सगळे एकसाथ माना डोलत होते.
हो मग
सिन्सिअर झालो आम्ही.
<laughs> एकदम सिन्सिअर.
ए, तुम्ही पण या ना. काल पण आपण
छान काढलीस ग. तृप्तीनं काढलीये का? हाय हाय संध्या, मी सगळे हळदी कुंकू करत करत येतेय ग. हो, सगळ्यांचं घेतलंय. फायनली आलो आहोत आम्ही संध्याच्या घरी.
काय करतो?
बघू बघू श्री कुठे आहे? श्री कुठे आहे बघू. श्री तू प्रसाद देणार आहे ना? मला तर श्रीकडूनच पाहिजे.
कोण आहे रे? काय बोललं होतं मग मागे तुला? काहीतरी बोलला होता तुला.
गप ग, आठवण करून देऊ नको त्याला, आठवण नको करून देऊ, विसरलाय ना तो आता.
हो रे, कोण आहे ती? कोण आहे?
बघू तू गजरा कसा लावलाय.
ओळखलं का?
मस्त मस्त. ओळखतो की ग श्री मला? ओळखतो ना शुभांगी काकूला? कोणाच्या गौरी ते कळलं पाहिजे ना.
संध्या जगतापच्या गौरी आहे.
येस, संध्या अँड अविनाश जगताप यांच्या गौरी आहेत. आता फोटो घ्या, चालेल. कुठून घेणार पण?
ये जाने का है, फिर वापस आके ये लाइन को क्रॉस करके फिर जाना है, फिर वापस आना.
आमच्याकडे रोज खूप छान छान कार्यक्रम घेतले जातात बाप्पासमोर आणि आज आहे सॅक रेस आणि मॅट रेस. यामध्ये सगळ्यांनी पार्टिसिपेट करायचं आहे आणि ऑर्गनायझर आहेत आहो आणि कल्पनाचे आहो.
Round two, round two. अरे हमारे mat 1 2 3 start. Line cross करना है, लाइन क्रॉस करना है, लाइन क्रॉस करना है. Second round, second round, second round.
एकच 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 नाही, लेडीजला एकच. हा नाही, ऐका ना.
पब्लिक डिमांड आहे, पब्लिक डिमांड. दोन दोन.
ए, ज्या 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 डिमांड करतायत ना त्यांनी इकडे या.
एक round, Hanuman, get set go.
ए हळू हळू.
Ready? लक्ष द्या, पाय टच झाला नाही पाहिजे.
एकंदरीतच खूप छान दिवस होता आजचा, अगदी बिझी बिझीवाला. तर अशा प्रकारे हे सारे गेम पार पडले. चला याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडंच एंड करते मी. उद्या भेटेन एका नवीन व्हिडिओमध्ये.